आष्टी तालुक्यात मुसळधार पावसाने मोठे नुकसान, आमदार धस यांच्याकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी. बीडच्या आष्टी तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसाने मोठे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त भागाची आमदार सुरेश धस यांनी पाहणी केली. बीड अहिल्यानगर महामार्गावरील मोठमोठी झाडे उन्मळून पडली असून विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा तुटल्या आहेत. परिणामी कालपासून परिसरातील विद्युत पुरवठा खंडित आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आमदार धस यांनी घेतला. यावेळी महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या. दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची तहसील प्रशासनाला माहिती द्यावी असे आवाहन धस यांनी केले.
तेंडगे वस्ती तहत पिंपरी आष्टी या ठिकाणी मी स्वतः पाहणी केलेली आहे. लिंबू, त्याच्यानंतर आंबा, त्याच्यानंतर उन्हाळी मका, त्याच्यानंतर कांदा आणि आंब्याच्या झाडाचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. वाऱ्याचा वेग एवढ्या मोठ्या प्रमाणावरती होता की मला वाटतं हे मान सुदैवानं फक्त मनुष्यहानी झालेली नाही, घराचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. शेतीच्या, गुरांच्या, जनावरांच्या गोठ्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. आणि हे एकट्या पिंपरी आष्टीचंच नाही, तर आष्टी तालुक्यातील, पाटोदा तालुक्यात आणि शिरूर तालुक्यात अनेक गावामधलं अशा प्रकारचं नुकसान पुढे येतंय. व झाडं, मोठमोठाली झाडं, शंभर शंभर वर्षाच्या पूर्वीची जुनी झाडं उन्मळून पडण्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती प्रमाण झालंय. मोठ्या प्रमाणावरती महावितरणचं नुकसान या ठिकाणी झालंय आणि ते दुरुस्त करण्याचे संबंधितांना आदेश दिले. फक्त सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की ज्याचं ज्याचं जे जे नुकसान झालंय, पोल्ट्री शेडचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय, ज्याचं नुकसान झालंय त्यांनी तात्काळ तालुका प्रशासनाशी संपर्क केला पाहिजे. एके ठिकाणी लांडग्यानं एक सहा शेळ्या खाल्ल्याचं सुद्धा या ठिकाणी कानावर आलंय पिंपळसुटीसारख्या छोट्या गावामध्ये, तर त्याची सुद्धा सगळ्यांची नुकसान भरपाई मिळेल, मदत शंभर टक्के मदत व पुनर्वसन विभागाकडून मिळेल. फक्त आपलं जे जे नुकसान झालेलं आहे ते ग्रुपवरती टाकावं किंवा त्याचा जो आहे तो अँगल फोटो का काय म्हणतात तो फोटो काढून निश्चितपणे आमचा कृषी सहाय्यक, तलाठी, त्याच्यानंतर ग्रामसेवक आणि बी अँड सीचे अधिकारी, कारण याच्यामध्ये घराच्या पडझडीचं, त्याच्यानंतर कांद्याच्या शेडचं आणि गोठ्याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं या ज्या हे बाबी आहे त्या बाबी बी अँड सीकडनं त्याचं व्हॅल्युएशन करावं लागतं, म्हणून आम्हाला तातडीनं माहिती कळवावी अशा प्रकारची विनंती आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.